विघ्रांचा नाश करून मांगल्याचं वरदान देणारे मंगल मोठे श्री गंगा परकीय सत्तेचा नाश करून स्वराज्याचं म्हण मंगल तोरण बांधणारे पुण्य श्लोक छत्रपती श्री शिवराय मंगल मूर्तींच्या या मंगलोत्सवाचे प्रणेते लोकमान्य टिळक भडकलेल्या स्वातंत्र्य यज्ञात सर्वस्वाची आहुती देणारे क्रांतीवीर आणि राष्ट्राच्या हितासाठी तन मन धन अर्पण करणारे सर्व थोर ज्ञानवंत कीर्तिवंत भारतपुत्र यांच्या चरणी विनम्र अभिवादन करून नवजवान मित्रमंडळ कार्याध्यक्ष श्री बाबा माननीय सभापती मुळशी नवजवान मित्रमंडळ म्हणजे सदैव जनहिताचे उपक्रम यशस्वी करणाऱ्या उत्साही तरुणांनी भरलेलं आणि प्रतिवर्षीच्या गणेशोत्सवात भव्य अविस्मरणीय देखावे सादर करून रसिकांची मनं जिंकण्यात अग्रेसर ठरलेलं लोकप्रिय म्हणतात तीच अभिमान परंपरा कायम राखत स्वागतम सुस्वागत विघ्नांचा नाश करून मांगल्याचं वरदान देणारे मंगलमूर्ती श्री गणराय जुलमी परकीय सत्तेचा नाश करून स्वराज्याचं म्हणण मंगल तोरण बांधणारे पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवराय मंगलमूर्तींच्या या मंगलोत्सवाचे प्रणेते लोकमान्य टिळक भडकलेल्या स्वातंत्र्य सर्वस्वाची आहुती देणारे आणि राष्ट्राच्या हितासाठी मन धन अर्पण करणारे ज्ञानवंत कीर्तिवंत भारतपुत्र यांच्या चरणी विनम्र अभिवादन करून नवजवान मित्रमंडळ कार्याध्यक्ष श्री बाबा कंधारे माननीय सभापती मुळशी अध्यक्ष श्री चंद्रकांत केळुसकर उपस्थित सर्व रसिक गणेश भक्तांच सहर्ष स्वागत करीत आहे नवजवान मित्रमंडळ म्हणजे सदैव जनहिताचे उपक्रम यशस्वी करणाऱ्या उत्साही तरुणांनी भरलेलं आणि प्रतिवर्षीच्या गणेशोत्सवात भव्य अविस्मरणीय देखावे सादर करून रसिकांची मन जिंकण्यात अग्रेसर ठरलेलं लोकप्रिय मंडळ तीच अभिमान परंपरा कायम राखत यंदा बावन्नाव्या वर्षी मंडळानं सादर केला आहे चित्ताकर्षक पौराणिक भव्य जिवंत देखावा शिव पार्वती विवाह सोबळा नारायण नारायण किती युगांनी या पृथ्वी तलावर मी येतो नारायण नारायण इथे सगळंच बदललेलं दिसतंय पण मंडळी येणं भागच होत मला कारण हर हर महादेव हर हर महादेव अरे मुनिवर आपण येथे प्रणाम स्वीकारावा हैश्यमान भव नंदी तू आणि इथे पृथ्वी दलावर माझ्या प्रभूंच्या आणि मातेच्या विवाहाची गोष्ट या पृथ्वी तलावरील भक्तांना कथन करण्यासाठी आलोय तू देखील म्हणजे अरे म्हणजे मी देखील त्याच कार्य हेतून इथे आलो आहे हा निव्वळ योगायोग म्हणायचा मुनिवर्य नक्कीच मुत्सल आपण दोघेही मिळून शिवपार्वतीच्या विवाहाची गोष्ट सर्व भक्तांना सांगूया हर हर महादी, हर, हर महादेव नारायण नारायण ब्रह्मांड ही जीवसृष्टी जेव्हा अस्तित्वात नव्हती ना तेव्हा होत फक्त ब्रह्मांड अनेक आकाशगंगांनी समृद्ध असं हे ब्रह्मांड आणि याच ब्रह्मांडाचा नायक होता एक आदि योगी शिवशंकर म्हणजेच महादेव अनंत काळापासून या ब्रह्मांडाचे संचालन करत होते शिव आणि त्यांच्यातच व्याप्त शक्ती पुढे श्री विष्णू प्रगट आणि त्यांच्यातून उत्पत्ती झाली ब्रह्मदेवांची ब्रह्मदेवाने सृष्टी निर्मिली विष्णूने तिचं पालकत्व घेतलं आणि शिवाने विनाश पण एकदा शिवाची शक्ती शिवाला सोडून गेली आणि धीर गंभीर झालेल्या माझ्या प्रभूंच आधार झालं त्यांचं तांडव नृत्य

महादेवांशी लग्न परंतु तिचा पिता दक्ष महादेवांना नारायण ना नारायण सतीने हट्टाने शिवाशी विवाह केला बर का कैलासावर त्यांचा संसार देखील सुरू झाला पण महादेवांना ठाऊक होतो हा संसार न टिकणारा आहे प्रजापती दक्षाने पदोपदी शिवाचा अपमान केला सती सतीमती आदिशक्ती इच्छागृत झाली आणि तिने होमकुंडात स्वतःची आहुती दिली वृद्ध झालेल्या शिवाने दक्षाला कठोर शासन केलं परंतु शांत झाल्यावर त्याला पुन्हा जीवनदानही दिलं शिव पुन्हा समाधिस्थ झाले आणि आदिशक्तीने पुन्हा जन्म घेतला पर्वतराज हिमावत आणि राणी मैनावतीच्या पोटी पार्वतीच्या रूपात महादेवांना पुन्हा प्राप्त करण्यासाठी पार्वती पार्वती कुठे आहेस तू हे पहा आपण हिला सगळीकडे शोधत आहोत आणि ही इथे पूजेत मग्न आहे पार्वती पार्वती चल पाहू अगं विंध्याचलच्या राजकुमाराबरोबर तुझा विवाह ठरवला जाणार आहे मी केव्हाच महादेवांना मनाने वरले आहे पण पार्वती तू महादेवांना पाहिलं देखील नाही ते तुला ओळखत नाही मग तू त्यांना कशी प्राप्त करणार मी केवळ महादेवांवर प्रेम केला आहे मी त्यांच्याशीच विवाह करेन हा माझा दृढ निश्चय आहे मी हेही जाणते की त्यांना प्राप्त करणे सोपे नाही मी कठोर तप करेन त्यांना मिळवण्यासाठी कठोर परिश्रम करेन ते माझ्याकडे येत नाहीत म्हणून काय झालं मी त्यांच्याकडे जाईन तो मार्ग खडतर आहे मला ठाऊक आहे पण तो पार करून मला त्यांच्यापर्यंत पोहोचायचं आहे आणि म्हणूनच ही शिवाची नित्य साधना पार्वतीची आई मैनावती पार्वतीला महादेवापासून दूर ठेवण्याचा आटोकाठ प्रयत्न करीत होती पार्वती शिवाला पाहण्यासाठी भेटण्यासाठी आतुर होती व्याकुळ होती ऋषी दधीची यांनी दिलेल्या दिव्य पानामुळे पार्वती मातेचा महादेवांना भेटण्याचा मार्ग सुकर झाला आणि ती पोहोचली जिथे शिव समाधी लीन होते एकेका पावलावर पार्वतीला तिचा पुनर्जन्म आठवत होता मला सर्व आठवलं तुम्ही माझ्यावर अंतिम आणि निर्मळ पण मी, मी मात्र शंका कुशल प्रेमानं आंधळी झाले होते तुमच्या प्रेमाला मी ओळखूच शकले नाही किती सहन केलं तुम्ही माझ्यासाठी किती अपमान किती अवहेलना पण पण तुमचं प्रेम तसुभरही कमी झालं नाही तुमच्या प्रेमाला पात्र होण्यासाठी आणि माझ्यावरचा कलंक पुसण्यासाठी मी स्वतःला अग्नि दहन केलं आणि पुन्हा या पार्वती रूपात जन्म घेतला केवळ तुमचं प्रेम पुन्हा प्राप्त करण्यासाठी डोळे उघडा ना महादेव तुमची पार्वती तुमच्या समोर आहे हा महारुद्राक्ष रुद्राक्ष ज्याला साक्षी मानून तुम्ही मला लग्नाचं वचन दिलं होतं तुम्हाला समर्पित करीत आहे ते वचन आठवा आठवा ते वचन आणि माझा स्वीकार माता रोज येऊन महादेवाची पूजा करत होती पण महादेव समाधी मधून काही बाहेर येत नव्हते नारायण नारायण मग पार्वतीच्या सहाय्याला आला कामदेव त्यांनी आपल्या मदन बाणाने शिवाची समाधी अवस्था भंग तर केली पण शिवाने क्रुद्ध होऊन आपल्या तिसऱ्या नेत्राने कामदेवास भस्म केले पार्वतीकडे न पाहताच महादेव तिथून निघून जाऊ लागताच विचलित झालेली पार्वती त्यांना त्यांना साथ घालते स्वामी तुमची पार्वती तुमच्या समोर असतानाही तुम्ही माझ्याकडे न पाहताच असे कसे जाऊ शकता मी वैरागी आहे पार्वती तू सती रूपातून पार्वती रूपात आली आहेस परंतु या शरीरास शुद्ध करण्यासाठी तुला घोर तपश्चर्या करावी लागेल पण हा मार्ग सोपा नाही अत्यंत कठीण आहे या मार्गात पावलु पावली तुला अडचणी येतील आणि त्या मीच तुझ्या वाटेत प्रेरी मी कोणत्याही आव्हानाला सामोरी जाईन पण पण तुम्हाला पती रूपात प्राप्त करेनच पाहू मी तुला केव्हाच ओळखलंय पार्वती ही कठोर साधना केवळ तुझी नाही माझी पण आहे कारण तुला पत्नी रूपात स्वीकारण्यासाठी मीही तुझ्या इतकाच व्याकुळ आहे पण तुला या मनुष्य देहातून आदिशक्ती रूपात साधनेद्वारे येणं गरजेचं आहे आणि तोपर्यंत मला प्रतीक्षा करावी लागणार निघून गेले आणि पार्वतीने साधनेला सुरुवात केली पण इथेच इथेच महादेवांनी परीक्षेला प्रारंभ केला पूजेसाठी पार्वती शिवलिंग तयार करायची आणि ते शिवलिंग गुप्त व्हायचं आणि मग मातेच्या मदतीस आले तिचे बंधू श्री विष्णू नारायण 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 हर हर महादेव हर हर महादेव महादेवा मी तुमची पूजा करीत आहे मला सफल होण्याचा आशीर्वाद द्या हे शिवलिंग गुप्त कसं झालं हरकत नाही मी पुन्हा शिवलिंग तयार करेन ओम नम शिवाय शिवाय महादेवा <laughs> मला माहीत आहे हे तुम्हीच करीत आहात पण हे सोळा सोमवाराचं व्रत मी अवश्य पूर्ण करेन ओम नम शिवाय ओम नम शिवाय ओम नम शिवाय ताई, थोडे पाणी मिळेल का ओ, हो। तू शिवलिंग तयार करीत आहेस ना पूजेसाठी पण पन... ते पूर्ण होत नाही एक सांगू मला एक वरदान आहे की मी तयार केलेलं शिवलिंग भंग होत नाही ते पूर्णच होत पण ही साधना माझी आहे त्यात तुमची मदत मी कशी घेऊ शिवलिंग तूच तयार करायचं आहेस ताई मी केवळ त्यास हात लावेन म्हणजे ते जाले पूर्ण होईल ठीक आहे ते झाले पूर्ण शिवलिंग आता तू तु तुझी साधना निश्चिंत होऊन पूर्ण कर आणि हो एक सांगायचंच राहील तुझ्या विवाहाचा मुहूर्त भाऊ म्हणून मीच करणार आहे तुझी साधना पूर्ण हो। मी अत्यंत आभारी आहे पार्वती माता कठोर साधना करू लागते साधनेच्या एक एक वळणावर ही मनुष्य देहाचे सारे विकार दूर करते अग्नि जल वायू आकाश पृथ्वी या पंच अधीन करून घेते इकडे पार्वतीच्या या नव्या अधिशक्ती रूपा रूपाला पत्नी रूपात प्राप्त करण्यासाठी महादेव ही अधीर झाले आहे नारायण नारायण पार्वती मातेची साधना पूर्ण होते आणि तिथे शिवप्रभू प्रकट होतात स्वामी मला प्राप्त करण्यासाठी तू केवढी कठोर साधना केलीस पार्वती तुला ठाऊक आहे तुझ्या साधनेचा एक एक टप्पा तुझ्या सोबत मीही पार केला आहे मला ठाऊक आहे महादेवा माझ्यासोबत तुम्ही सुद्धा परीक्षा दिली आहे पार्वती मी या क्षणी तुझा पत्नी म्हणून स्वीकार करतो ते सर्व ठीक आहे पण जोपर्यंत माझ्या आई आणि वडिलांची सहमती येत नाही तोपर्यंत आपला विवाह होऊच शकत नाही मग मग काय मुलाकडून विवाहाचा प्रस्ताव हो माझ्या घरी यायलाच हवा असंही असतं असच असतं ही रीत आहे आणि ती पाळावी लागेल ठीक आहे मी सप्तक्षिन्ह पाठवतो तुझ्या आईवडिलांकडे नारायण नारायण मुनिवर पुढे काय झालं हे ऐकण्यासाठी सर्वजण उत्सुक आहेत ओ हो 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 सांगतो सांगतो सप्तर्षींनी विवाहाचा प्रस्ताव राजा हिमावत आणि राणी मैनावतीकडे नेला त्यांनी तो सहर्ष स्वीकार केला इथे ठरली फाल्गुन मासातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी अर्थात शिवरात्री आणि शिवपार्वती विवाहानंतर ही तिथी महाशिवरात्री म्हणून साजरी केली जाऊ लागली ठरला लग्नाची सुरू झाली शिवाच्या अंगावर लेपलेलं चिता हळदीच्या रूपात पार्वतीच्या अंगाला लावलं गेलं आणि आता आता लग्न घटिका समीप आली नारायण नारायण चौघडा वाजू लागला कैलासावरून शिवाचं वराड निघालं महादेव माझ्यावर विराजमान झाले आणि कोण कोण आलं श्री हनुमंत स्वत सूर्य श्रीरा देव सर्प गंधर्व विद्याधर इत्यादी देवता जमा झाली ऋषी मानवराजे पृथ्वीवर जमा झाले वेताळाच्या अधीन असलेले विविध गण म्हणजेच भूत प्रेत हे कैलासावर जमा झाले आणि निघाली श्री महादेवाची वरात हात आकडे अरे देवा हा काय अवतार मी माझी मुलगी अशा विकराल वैरा गेला नाही देऊ शकत हे लग्न नाही होऊ शकत महादेवा माझा आईला एक रूपवान वर हवा आहे माझ्यासाठी पण पार्वती 니තර असाच राहि जी कैलासवंत आणि सर्वत्र आणि तू देखिल याचं उभावर प्रेम केलेस ना मी तर तुमच्या प्रत्येक रूपावर प्रेम केलं पण या प्रसंगी तुम्ही माझ्यासाठी आपला विवाह होईपर्यंत एका रूपवान वराचा वेश परिधान नाही करणार का अवश्य जशी तुझी भक्तगण शिव पार्वती यांचा विवाह संपन्न होत आहे आपणही या लग्न सोहळ्यात सहभागी होऊयात चला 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 लग्न घटिका समीप आली नारायण नारायण सोहळा सादर करते नवजवान मित्र मंडळ अध्यक्ष श्री बाबा कंधारे माननीय सभापती मुळशी अध्यक्ष श्री चंद्रकांत केळुसकर निर्मिती श्रीमंत शिवसाई प्रतिष्ठान ट्रस्ट गणेश किसनराव होणारे गणपती अप्पा मंगल मूर्ती छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय शिवाजी एकदा सर्व कलाकारांकरता एकदा टाळे वाजवा आणि त्यांचा उत्सव वाजवा धन्यवाद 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 ढकला ढकली करू नका सावकाश जा वयस्कर लोक आहेत लहान मुलं आहेत माता भगिनी आहेत बरे आप